एक तर शिर्डी मध्ये उभा राहण्याची माझी इच्छा होती एकदा मी तिथे दोन हजार नऊ मध्ये हरलो होतो आणि आरपीएल एखादी जागा मिळावी अशा पद्धतीचा आमचा आग्रह होता परंतु माननीय एकनाथ शिंदे यांची अडचण होती देवेंद्र फडणवीस यांनी दे प्रयत्न केला मी प्रयत्न केलेला होता परंतु ज्या वेळेला एकनाथ शिंदे यांच्यासोबत जे खासदार आले होते त्यांना त्यांनी आश्वासन दिलं होतं की नंतर आपल्याला तिकीट नक्की देण्यात येईल आणि शिर्डी मध्ये सदाशिव लोखंड खासदार होते त्यामुळे शेवट ही ती जागा आपल्याला जा सोडली नाही परंतु देवेंद्र फडणवीस यांनी रिपब्लिकन पक्षाला पुढचे दोन हजार सव्वीस मध्ये माझे संपते ती कंटिन्यू करण्याचे आश्वासन दिलेलं आहे त्याचबरोबर केंद्रामध्ये आपल्याला राज्यमंत्रीपद तर आता हेच आहे पण केंद्रामध्ये कॅबिनेट मंत्री पदासाठी मी प्रयत्न करत असेल त्यांनी सांगितलेलं आहे त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये जेवढ्याला विस्तार होईल इलेक्शन नंतर तेवढ्याला महाराष्ट्रामध्ये एक मंत्रीपद देण्याचं आस्वादन दिलेलं आहे एक एम एल सी पद आहे त्याचबरोबर सगळी महामंडळ आहे त्याची दोन चेअरमन पद काय सदस्य पद जिल्हा तालुक्याच्या कमिटी एसीओ याच्यामध्ये सुद्धा आरपीआय प्राधान्य देण्यात येईल अशा पद्धतीची भूमिका त्यांनी मांडल्यामुळं रिपब्लिकन पक्षामध्ये जी नाराजी होती त्या नाराजीच्या संबंधामध्ये त्यांना सांगितलं की आरपीआय झेंडे अनेक ठिकाणी दिसत नाही सरकार ज्यावेळेला सरकार आपल्या दारी अशा असे कार्यक्रम होतात त्यावेळेला तीन पक्षाचे झेंडे दिसतात आरपीआयचा झेंडा दिसत नाही त्याबद्दल आमच्या पक्षामध्ये त्या नाराजी आहे तर त्याच्यामध्ये सगळी दुरुस्ती केली जाईल आणि आरपीआयला तो सन्मान आहे तो दिला जाईल असं आस्वाद त्यांनी दिलेलं असल्यामुळं आणि गेल्या दहा वर्षाच्या कालखंडामध्ये नरेंद्र मोदी यांनी जी कामं केलेली आहेत बाबासाहेब आंबेडकरांच्या अनेक स्मारकाची कामं पूर्ण केलेली आहेत मुंबईमध्ये इंदू मिलचं स्मारक जे आहे अकराशे बाराशे कोटी कर्ज करून त्या ठिकाणी होत आहे आणि जे अनेक कामं जी, जी तुर, तुरु, आहेत ती गेलेली असल्यामुळं रिपब्लिकन पक्ष आणि डी सोबत राहण्याचा महाराष्ट्रामध्ये सोबत राहण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की या निवडणुकीमध्ये तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी प्रधानमंत्री होतील आणि या देशाचं सुविधान मजबूत करण्यासाठी या देशाचं सुविधान कोणी बदलू शकत नाही ते बदलणार बदलणार अशा बद्दल अफवा जरी पसरवल्या जात असल्या तरी त्या ठिकाणी मी त्या मंत्रिमंडळामध्ये आहे आणि संविधानाला मी अजिबात हात लावू देणार नाही ही भूमिका माझी आणि माझ्या समाजाची आहे सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येतात